हॅलो, मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वामीमय खूप खूप स्वागत आहे. तर आपण खरंच खूप भाग्याच आहोत की स्वामींनी आपल्याला त्यांचा सेवेकरी म्हणून निवडलं गेलेलं आहोत. आपण खरंच आपलं परमपुण्य असेल, आपलं कर्माचे चांगले भोग आहेत म्हणून स्वामी माऊली आपल्या जीवनात आले. स्वामी धर्म, स्वामी संस्कार, स्वामीमय जीवन, स्वामी भक्ती, स्वामी सेवतेनं हा योगायोग नसतोय, तर आपला भाग्याचा भाग्योदय असतोय. म्हणूनच आपण स्वामींचं नामस्मरण करत असतोय, स्वामींच्या चार गोष्टी कानावर ऐकत असतो, स्वामींचं प्रत्येक गोष्टीला नाव घेत असतोय. सर्वांनीही हे काम करावं इतपत माझी पण इच्छा आहे. परमपूज्य गुरुमाऊलींची तर इच्छा आहेच, पण घरोघरी आपल्या स्वामी समर्थ महाराज पोचले गेले पाहिजेत हे तर प्रत्येकाचं ध्येय आहे. ह्या नवीन वर्षात नवीन सेवेकरी आपल्याला घडवायचे आहेत. प्रत्येकाचे सुखात वाढ करायची, दुःखात कशी कमतरता होईल हे आपण सर्वांनी बघायचं. सर्वांनी आपल्या मार्गात येऊन प्रत्येकाची सुखदुःखे जाणून घ्यायची, एकमेकाची संकटांना हाकेला धावून जायचं. काय कोण कोणाचं वाटून म्हणजे कोण कोणाचं घेत नसते, पण चार गोष्टी जर एखाद्याला धीराचा, प्रेमाचा शब्दाचा दिला, चार गोष्टीचं जर मोल दिला तर निश्चितच स्वामी माऊली कुठे ना कुठेतरी त्याची परतफेड करत असतात. असो प्रत्येक विषयाचं विषांतर होत असतं, कारण स्वामींच्या बाबतीत बोलावं तितकं शब्द कमीच पडतील किंवा काही बोलायचं ते सुद्धा सुचत नाही, परंतु बोलतच राहावं असं वाटतं, कारण आपले महाराज आहेतच असे. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे बघा, आत्ता येणारा मार्च एंडिंग. खूप सेवेकऱ्यांचे मला पर्सनली मेसेज येतात की ताई आमचे कर्ज आम्ही अशा अशा ठिकाणाहून काढलेले आहे आणि आता येणारा मार्च एंडिंग असल्यामुळे आम्हाला भरपूर ठिकाणी तगादा लागलेला आहे. माझे मिस्टर खूप नैराश्यिक जीवन म्हणजे खूप टेन्शनमध्ये आहेत. काही लोकांचे खूप नवरे ड्रिंक घ्यायला लागलेले आहेत, खूपच त्रास होते. दारात तर बँकेच्या गाड्या यायला लागल्या, काही लोक दारातून पैसे मागायला लागलेले आहेत आणि प्रचंड असा मानसिक त्रास व्हायला लागला आहे. तर हे गोष्टी कशा असतात, आम्हाला न सांगण्याच्या गोष्टी आहेत, न सहन करण्याच्या गोष्टी आहेत. काहींनी पहिल्यांदाच काढलेलं असतं धंद्यासाठी म्हणा किंवा किरकोळ करण्यासाठी, परंतु काही गोष्टी आता अशा झाल्यात कोरोना हा काळा गेल्यापासून की बऱ्याच लोकांच्या परिस्थिती डल झालेल्या आहेत. पण आपण सेवा मार्गात कमी कुठेतरी पडतोय, आपली सेवा कमी कुठेतरी पडते म्हणून आपल्याला हे भोग भोगायला लागतात. हे खरंच तुम्ही जाणले पाहिजे आणि आपल्या सेवा कशा जास्त होतील, कशा आपण सेवा जास्त करू ह्या बघितल्या गेल्या पाहिजेत. सेवा मार्गातून सेवा कशा जास्त घडतील की जेणेकरून आपल्या घरात अशा प्रकारचे मानसिक संकट नाही येणार, आपल्या मार्गात कुठलेही व्याधी नाही येणार. हे खरंच मी सांगते माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो. तर आपला प्रश्न काय आहे, माझ्या सेवेकरी करतात की आता खूपच त्रास होतोय मानसिक, माझ्या घरातील माणसांना होतोय, अदरवाईज मुलाचा कुणी काढलेलं आहे म्हणजे मुलाने काढलेलं असते त्यासाठी होते, कुणी गाड्यासाठी काढलेलं आहे, कुणी कशासाठी काढलेलं असो, ज्याचा त्याचा पर्सनली प्रश्न असतोय. पण परंतु हा काय हेतू काय आहे तर त्यांना हा त्रास होतोय, ह्याचा मार्ग आहे का? तर काय स्वामी आत्राई येऊन कुणाचे कर्ज फिटवणार नाहीत किंवा कुठून आत्राई बारिश पैशाची होत नसते. परंतु माझ्या बंधू भगिनींनो, तुम्ही स्वामी समर्थ मार्गातील दिंडोरी मार्गातील आपले श्रीयंत्र घ्या, श्रीयंत्राची प्रतिस्थापना करा, त्यावर सेवा करा. ती सेवा त्याच्यासाठीच आहे. तुमचे 48 दिवसात तुमच्या घराची बरकत कशी होत्या बघा. भले तुम्ही नोकरीला असाल, शेतातून उत्पन्न जास्त मिळतं, कुठे नोकरीला असाल त्याची प्रचिती होते, पेमेंटमध्ये वाढ होते, हाय हे पेमेंट टिकावदार होतं, घरातील वस्तू टिकून टिकून राहतात. हे कुलाचार देवीचा असतो, देवीचा आशीर्वाद मिळतो, परंतु आपण काय ते केंद्रात आणत नाही, का तर 800 रुपयाला आहे, बाकीकडे आपण पैसे घालवत असतोय, ते आपल्याला चालतं, पण जिथं गोष्टीचं गरज आहे ते आपण करत नाही. सॉरी, तुम्हाला या गोष्टीचा राग येईल, कुणाच्या आंतरखोलात जाऊन मला बोलण्याचा अधिकार नाही, पण काय गोष्टी उलगडून सांगितल्याशिवाय सेवेकऱ्यांना समजत नाहीत माझ्या ताईनो. म्हणून सांगण्याचा हेतू काय आहे, आपण ह्यावेळेस संक्रांतीला 800 रुपयाची साडी न घेता 800 रुपयाचं श्रीयंत्र घ्या. श्रीयंत्र प्रतिस्थापना आपल्या देवाऱ्यात करा, मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला. त्याच्यावर वारंवार कुंकुमार्जन करा, प्रत्येक देवीचं त्याच्यावर मंत्र म्हणा, तुम्हाला कुठलंही संकट येणार नाही, तुमच्या घरात कसलाही पैशाचा प्रश्न भासणार नाही. लक्ष्मी माता तुमच्या घरात कायमस्वरूपी वास्तव्याला येणार आहे. आपल्या श्रीयंत्राचा खरोखर प्रचिती घ्या. खूप सिद्ध मंगल करून आपल्या माऊलीने आपल्याला पाठवलेलं आहे, म्हणून आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातीलच, दिंडोरी प्रणित सेवा मार्गातीलच माझ्या सेवेकरी बंधू भगिनीनो आपले रुद्रयंत्र घ्या, त्याची प्राणप्रतिष्ठा खूप सुंदर करा. काय करायचं असतं त्याला, तर दह्याचा, दुधा, दिंडोरी प्रणित सेवा मार्गातीलच माझ्या सेवेकरी बंधू भगिनीनो त्याची प्राणप्रतिष्ठा खूप सुंदर करा. काय करायचं असतं त्याला, तर दह्याचा, दुधाचा, मधाचा, साखरेचा, कोमट पाण्याचा आणि स्वच्छ पाण्याचा अभिषेक घाला. ते अभिषेकचं पाणी स्वतः प्राशन करा, घरातील लोकांना प्राशन करायला लावा, घराच्या अवतीभोवती थोडे शिंपडा, शेतात शिंपडा. खूप त्याची प्रचिती, खूप भरभराट येते, वाईट शक्तीचा नाश होतो, वाईट शक्ती बाहेर जाते, चांगली शक्ती घरात येते. नेहमीसारखं पॉझिटिव्ह थिंकिंगची सर्व लोक राहतात. वाईटचा नाश झाल्यामुळे आपल्या घरातील वाईटचपणा निघून गेल्यामुळे होणारं सगळं स्वामीमय होऊन जाते आणि हळूहळू का होईना तुमचे कर्ज ते फिटत जातं आणि तुम्ही कर्जातून पूर्णपणे मुक्त होता आणि प्रचंड सेवा मार्गात त्या हेतूनच पोचता. हे यंत्र आणल्यामुळं पुढे येणारा दिवस कधीही ते श्रीयंत्र तुमच्यावर असा प्रसंग आणत नाही की तुम्ही केंद्रात येऊन परत हा प्रश्न करावा, इथपर्यंतसुद्धा हा प्रश्न राहतच नाही आहे. परंतु आता बरेच सेवेकऱ्यांनी हा प्रश्न केलेला आहे की मार्च एंडिंग आल्यामुळे आम्हाला गेल्या 15 दिवसापासून खूपच त्रास होतोय. सेवे म्हणजे ह्याच्यावर सेवा आहे का, तर खूप सेवा आहेत माझ्या ताईंनो, सेवेकऱ्यांनो. मी तुम्हाला आज खूप सेवा सांगणारच आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला तर तरी चालेल, पण माझी सेवेकरी बंधू भगिनी या दुःखातून, या मानसिक त्रासातून निसटले पाहिजेत. हाच हेतू माझा परमपूज्य गुरुमाऊलींचा, माझ्यासारख्या अनेक सेवेकऱ्यांचा आहे आणि तो पदोपदी आम्ही प्रयत्न करणार. तुम्ही पण आम्हाला साथ द्या आणि आम्ही दिलेल्या सेवा तुम्ही मनापासून करा आणि या वाईट मार्गातून, वाईट संकटातून बाहेर पडा. तर बघा, आपल्या मार्गातील श्रीयंत्र तुम्ही घेतलं, तिची प्राणप्रतिष्ठा केली अभिषेक सांगितल्याप्रमाणे, त्याच्यावर आपण 3 बोटाचं कुंकुमार्चन करायचं. हे 2 बोट लावायचे नाहीत, ह्या 3 बोटांना श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं, ते कुंकू स्वतः लावायचं. आणि एक सांगते तुम्हाला, विधवा हा शब्द उच्चारायचाच नसतो गुरुमाऊलींनी सांगितले, पण यात सौभाग्यवती आणि यात विधवेचा काही संबंध येत नाही. हर महिला ही सेवा करू शकत्या, हर महिला, लहान मुलगीपासून म्हाताऱ्या बाईपर्यंत प्रत्येक मुलगी, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येकीला प्राधान्य आहे. आणि ते कुंकू लावायचा प्रत्येकाला अधिकार परमपूज्य गुरुमाऊलीने दिलेला आहे. त्यामुळे कुणी नावं ठेवू नका की मी सौभाग्यवती आहे, माझ्या घरात एक व्यक्ती आहे, तिला कसं लावायचं, तर नाही, तिला तर पहिल्यांदा लावा, तिलाच करायला लावा, कारण तिच्याच हातानं तुमच्या घराचा बरकत होत्या की नाही. हा एक अनुभव घेऊन बघा माझ्या ताईंनो, खरंच महाराज आहेत ना आपले स्वामी महाराज, त्या व्यक्तीच्याच पाठीशी जास्त करून राहतात, कारण त्या व्यक्तीलाच खूप आधार असतो, आधाराची गरज असते. म्हणून माऊली तिच्या हातात प्राधान्य देतात, तिच्या हातात लक्ष्मीचं बरकत देतात, तिच्या हातातून होणारी सेवेला ती थोडी का करणार, पण तिला लवकर प्रचिती मिळते, म्हणून तिलाच ती सेवा करायला लावा, तिलाच पहिल्यांदा ते कुंकू इथं लावायला लावा. इथं लावल्याचं प्राधान्य असतं कुंकुमार्जनचं. नेहमी सांगते तुम्हाला, मी जवळून घेऊन सांगते की घरातील मुलाला, आपल्या नवऱ्याला किंवा स्वतः आपण ते कुंकू ओका इथं लावायचं. ह्याचं एक सायंटिफिक महत्त्व पण आहे आणि ह्याचं आपल्या आध्यात्मिक महत्त्व पण आहे. त्यामुळे तुम्ही इथं ते कुंकूचा टीका लावून द्यायचा आणि रोज त्या सेवा करायच्या. रोज म्हणजे रोज कुंकुमार्जन नाही करायचं, मंगळवार शुक्रवार करायचं, पण रोज आपण ते कुंकू इथं लावून द्यायचं. जर गेली 8-9 वर्ष मी सुद्धा या सेवेमार्गात आहे. मला काही दुःख नव्हती का, कमा नसतात का, तर भर प्रचंड असतात, पण सेवेमार्गात पडल्यामुळे माझ्या मुलींनी खूप ते कमी केलेले आहेत, सुखाचे दिवस आणलेले आहेत. आणि केवळ आणि केवळ परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने माझे स्वामी समर्थ महाराज माझ्या घरी वास्तव्यास आलेले आहेत. आणि येणारे संकट माझी माऊली माझ्यापर्यंत येऊनच देत नाहीत. डोंगरासारखं येते पण फुंकर मारल्यासारखं फुंकून देतात. इतकी मला प्रचिती स्वामींची आलेली आहे, उगाच येत नसती. आपण जर मनापासून सेवा केली तर निश्चितच स्वामी आपल्या हाकेला धावून येतात. तुमच्या आपण यायलाच पाहिजे, येणारच. फक्त तुम्ही सेवा अशा मनापासून करा. सांगता मनाच्या पोटाच्या कणापासून मी तुम्हाला सांगते की खरंच मनापासून सेवा करा, सेवेकरी व्हा आणि तुमच्या पण घरी अशी बरकत येऊ द्या, भरभराट होऊ द्या. खरंच प्रत्येकजण सेवा मार्गात आलं पाहिजे, स्वामी सेवा केली पाहिजे, घरोघरी सेवेकरी घडला पाहिजे, स्वामींची प्रचिती प्रत्येक घरात आली पाहिजे. कलियुगात कलिकचं नावसुद्धा नाही राहिलं पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाचा आदर सन्मान केला पाहिजे. ती व्यक्ती पुढे गेली म्हणून त्या व्यक्तीच्या मागं जाऊन चारच्या करणं प्रत्येकानं बंद केलं पाहिजे. त्या व्यक्तीविषयी चांगलंच बोललं पाहिजे. बघा किती प्रचिती होत्या, किती काय होते. कारण काय कुठलं कर्म नाही करायचं, कर्म तोंडानं घाण करून घेतोय आपण. कारण चार चौघात चांगलं बोलतो आणि ती व्यक्ती एक पुढे गेली की माघारी वाईट मंगळ बोलतो. हे पहिलं सगळ्यांनी बंद करा आणि सेवा करायला लागा. खूपच प्रचिती येते. मेन मुद्दा काय आता सेवेकऱ्यांच्या कर्जाचा, तर मी तुम्हाला सेवेकऱ्यांना सांगितलं हे आत्ता पहिलं तुम्ही आज व्हिडिओ ऐकला असला तर आजच जाऊन नजदीकच्या केंद्रात जाऊन श्रीयंत्र आणा, श्रीयंत्राची प्राण प्रतिष्ठा करा. प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे तुम्हाला खूप सेवेचं पुण्याई लाभली जाणार आहे, त्याची प्रचिती होणार आहे. प्राणप्रतिष्ठा करताना श्रीसुक्त 16 वेळा एक वेळा फलश्रुती, 16 सुक्त 16 वेळा एक वेळा फलश्रुती, स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू नामावली, विष्णू सहस्त्रनाम, ललिता सहस्त्रनाम त्यावेळी दिवशीच फक्त पठण करा. त्याला घरात आणा. मार्च महिना लांब जवळ आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण अजून भरपूर दिवस आहेत. त्या भरपूर दिवसात तुम्ही 30 दिवसात 15 दिवसात सुद्धा स्वामी प्रचिती देतात. सेवा करा आणि ह्या वाईट काळाला लाथडून टाका आणि तुमच्या माणसाला, तुमच्या व्यक्तीला यातून बाहेर काढा. खूप छान सेवा आहेत, खूप महत्त्वाच्या सेवा आहेत. मार्च एंडिंग तुमच्यासाठी जर तो धोक्याचा आला असेल तर तो तुम्ही सुखाचा करा, या सेवेतून करा. ताईंना आता माझ्या बरेच सेवेकऱ्यांना कळालं असेल की मी प्रश्नाचं उत्तर त्यांना त्यावेळेस का नाही दिलं, कारण भरपूर एकच प्रश्न भरपूर वेळा आल्यामुळे म्हटलं आज ह्याच्यावर व्हिडिओ बनवूया, कारण प्रत्येकजण बघितलं जाईल. कारण काहींनी प्रश्न नसेल गेला, तो लाजत असेल किंवा घाबरत असेल तर त्याच्या कानावर हे चार शब्द गेले तर तोही या मार्गात लागेल आणि या सेवेतून तो वंचित राहिला असेल तर या सेवे मार्गातून लागून त्याच्यासुद्धा घरातील काही गोष्टी दूर होतील, त्याच्या पण मार्गात स्वामी येतील, निश्चित स्वामी त्याला प्रचिती देतील. आपले स्वामी म्हणतच असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हम गया नाही हम जिंदा है. हे आपले स्वामी आपल्याला दाखवूनच देतील आपल्या सेवेतून. फक्त आपण सेवा मनापासून केली पाहिजे, मनापासून करत राहिलं पाहिजे, मनापासूनच करायचं. असं सर्वांना मनापासून आता मी एकच सांगते, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. एक स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. का करत नाही तुम्ही? स्वामींचं नामस्मरण घ्यायला लाजता का? का तुम्हाला आवडत नाही का? जर असे असेल तर ठीक आहे. जर तुम्हाला स्वामी माऊली तुमच्या मनात असतील, ध्यानात असतील, तुमच्या घरात जर बरकटाची असेल तर निश्चितच तुम्ही श्री स्वामी समर्थ असे एक माझ्या ह्याला कमेंट कराल आणि आपला व्हिडिओ सबस्क्राईब कराल, बेल आयकॉनवर क्लिक कराल, कारण जेणेकरून येणारे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचले जातील. आणि त्यातून काही तुम्ही संकटमार्गी असाल, स्वामी समर्थ महाराजांचे हितगुज असेल, सॉरी परमपूज्य गुरुमाऊलींचे हितगुज असेल, स्वामी समर्थ महाराजांच्या संकटाबाबतीतचे काही तोडगे असतील ते तुमच्यापर्यंत पोचले जातील. सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.